अरे सर, आता आपण आपल्या हॉटेल E R P या सॉफ्टवेअरमध्ये परचेस बिल कशा प्रकारे ॲड करतात, जो आलेला स्टॉक आहे तो ॲड करायचा असेल कुठून ॲड करायचा ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. रेस्टॉरंट असेल तर तुमचं Grocery किंवा जे काय तुमचं रॉ मटेरियल किंवा परचेस आयटम्स असतील, पाणी बॉटल्स असतील तर कसं ॲड करायचं ते बघूया. प्लस लिकर असेल तर तिथून तुम्ही ते पण तुमचा लिकरचा स्टॉक पण परचेसमधून तुम्ही ॲड करू शकता. त्यासाठी तुम्ही एंट्रीमध्ये यायचं, एंट्रीमध्ये इथे ऑप्शन दिलेलं आहे बघा परचेस, इथे परचेसला यायचं आहे तुम्ही. ओके, इथे तुम्ही न्यू बटनला इथे क्लिक करायचं, खाली दिलं न्यू बटन बस, किंवा एंटर मारला तरी चालेल. इथे बिल डेट टाकायचे, सपोज आजच्या तारखेचं बिल असेल तर बिल डेट एंटर. इथे तुमचा पार्टी नवीन जर सप्लायर जर असेल तर इथे दिलेलं आहे एफ थ्री मारून तुम्ही नवीन क्रिएट करायचं आहे. सपोज माझा <clears throat> मी एक माझा ॲड करतो सप्लायर. असं तुम्ही तुमचा लिकर किंवा रेग्युलर जो काही परचेस असेल तर तुम्ही इथे त्याचा ॲड्रेस वगैरे काय असेल तर तुम्ही टाकून त्या सप्लायरचं नाव ॲड करायचं. तुम्हाला जे काही नाव पाहिजे ते, मोबाईल नंबर वगैरे काय पाहिजे तुम्ही टाकायचं आणि सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, का इथे तुम्ही फक्त एक स्टेट आहे तर आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, आपला महाराष्ट्र. ओके बस, आणि त्याचा कोड वगैरे का ट्वेंटी सेवन येतो आपला. बस सेव्ह बटनला क्लिक केलात की आपलं अकाउंट याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. ओके, इथे बघितलं संदीप ट्रेडर्स नावाचा आपला सप्लायर ॲड झालेला आहे. ओके, त्यानंतर जस्ट एंटर मारायचा, त्याच्यानंतर एंटर एंटर. इथे त्याचा काही इनव्हॉइस नंबर, पावती नंबर काय असेल, परचेस बिल घ्यायचं. इथे तुम्हाला हे प्रोडक्ट पण आपण याच्याप्रमाणे फूडचे मेनू हाईड करू शकतो ह्या सॉफ्टवेअरमध्ये. तुम्हाला फक्त परचेसचा मेनू इथे तुम्हाला शो करेल सॉफ्टवेअर, तशी पण फॅसिलिटी आपल्याकडे आहे. प्रोडक्ट घ्यायचा, मेनू घ्यायचा किंवा जी काही वस्तू असेल तो आपला आयटम घ्यायचा, क्वांटिटी टाकायचा, रेट किती रुपयाने आपण खरेदी केला त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट वगैरे काय असेल तर तुम्ही ॲड करायचं, त्याप्रमाणे प्रोडक्ट ॲड करत यायचे सर. आता हे लिकरचा डेमो दाखवतो, आपण लिकरचे प्रोडक्ट येतात तुमच्याकडे. जर Grocery वगैरे असेल किंवा ज्याप्रमाणे तुमचे काय ह्याचं आता मिनरल मिनरल वॉटर असेल, सपोज आपण एक शंभर बॉटल मागवला, ओके, काय रेट असेल त्याप्रमाणे आपण रेट टाकत येणार. अशा प्रकारे तुमचं बिल ॲड होणार. तुम्हाला जर एक्स्ट्रा टी सी एस वगैरे ॲड करायचं असेल, डिस्काउंट इथून देऊ शकता, किंवा टी सी एस ॲड करायचं असेल, व्हॅट ॲड करायचं असेल, टी सी एस पण ॲड करायचं असेल तर इथून तुम्ही ॲड करू शकता सर. टी सी एसचा पण विंडो इथून आपण ॲड करून तुम्हाला देतो. ओके, आणि तुम्ही सेव्ह बटनला क्लिक केलात की हे तुमचं इनव्हॉइस सेव्ह होईल. ओके, सेव्ह म्हटलात की तुमची एंट्री कंप्लीट सेव्ह झालेली आहे, की तुमचा स्टॉक पण ॲड झालेला आहे. ॲड करून झाल्यानंतर सेव्ह कंपल्सरी सेव्ह करायचं की तुमची एंट्री प्रॉपर सेव्ह झालेली आहे. ओके, मारलेली सगळी एंट्री तुम्हाला इथेच भेटतील रिपोर्ट्समध्ये, सेल रिपोर्टमध्ये, सॉरी स्टॉक रिपोर्टमध्येच परचेस रजिस्टरला यायचं. जेवढी तुम्ही परचेस बिल सेव्ह केला तर इथे तुम्हाला भेटणार. आता चौदा तारीखला बघा संदीप ट्रेडर्सचं बिल इथे मी सेव्ह केलं होतं, त्याच्यामध्ये प्रोडक्ट काय काय होतं ते पण दिसतं, रेट वगैरे दिसतो. इथूनच तुम्ही डबल क्लिक करून ते बिल पुन्हा मॉडिफाय पण करू शकता. एखादा क्वांटिटी चेंज करायचं तुम्ही जस्ट एंटर एंटर किंवा डबल क्लिक करत तुम्ही क्वांटिटी तुम्ही चेंज करू शकता सर. किंवा एखादा प्रोडक्ट चुकीचा ॲड झाला तर सिम्बल तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही <clears throat> प्रोडक्टला सिलेक्ट करायचं आणि डिलीट, कीबोर्डवरनं डिलीट की प्रेस करून तुम्ही डिलीट करायचं. नवीन प्रोडक्ट ॲड पण करू शकता. आणि इथे अपडेट बटन आहे बघा, अपडेट बटनला क्लिक करायचं की ते बिल तुमचं परत मॉडिफाय होईल किंवा अपडेट होईल, नवीन रेटने तुमचं तुमचं बिल सेव्ह होऊन जाईल. ओके सर, त्याच्यानंतर तुम्हाला स्टॉक बघायचा आहे, ॲड केलेला स्टॉक, तर तुम्ही स्टॉकमध्ये यायचं, स्टॉक रिपोर्टमध्ये यायचं, इथे दिलेलं आहे बघा स्टॉक समरी, स्टॉक समरीला यायचं, ओके करायचं की जेवढा आपला स्टॉक आहे ते सगळं आपला स्टॉक इथे अवेलेबल स्टॉक तुम्हाला दाखवेल. ओके सर, जेवढा स्टॉक आपण भरलेला आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये तुमचा product wise perfect stock, opening balance किती होता, परचेस किती केला आपण आजच्या डेटला, सेल किती झाला आणि आता किती बॅलन्स, क्लोजिंग बॅलन्स अवेलेबल आहे, असा हा परफेक्ट आपला स्टॉक समरीचा रिपोर्ट आपल्याकडे अवेलेबल आहे सर. ओके, तसंच तुम्हाला सपोज जर एखादा पर्टिक्युलर आयटम वाईज जर स्टॉक बघायचा असेल तर आयटम वाईज पण स्टॉक तुम्ही काढू शकता सर. ओके सर, इथून तुम्ही आयटम वाईज स्टॉक बघू शकता पर्टिक्युलर. इथे जो प्रोडक्ट घ्याल त्याचा स्टॉक फक्त सॉफ्टवेअर दाखवेल तुम्हाला, नसेल तर ना टू अँड फ्रॉम मध्ये डेट टाकायची आणि त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता सर. ओके, याप्रमाणे तुम्ही परचेस बिल ॲड करू शकता आणि तुमचे स्टॉक मेंटेन करू शकता हॉटेल ई आर पी मध्ये. Okay sir, thank you.